Adam Narsayya Narayan 278, Chetan Pandit Narote 442, Devendra Rajesh Kote 7465, doctor Subhash Khanderao Gaikwad 26, Khizar Quddus Pirzade 11, Farooq Maqbool Shabdi 1498, Manish Madhukar Komti 7, Ravikant Revappa Bansode 1, Shrinivas Rangappa Sangepak 21, Taufiq Ismail Shaikh Pailwan 7, Datta Vitthal Thorat 6, Devidas Shankar Dupargude 0, Pradeep Nilkanth surgeon 4, Manish Subhash Gaikwad 18, Yogesh Subhash Sidgane 3, Ravi Sayanna Metre Naik 19, advocate Rohit More 5, Vikram Uttam Kasbe 1, MD Saifan Shaikh 29, doctor Sandeep Shankarrao Adke 11, वरीलपैकी कोणी नाही 28. आठव्या फेरीमध्ये मोजण्यात आलेल्या एकूण मतांची संख्या 9880. आठव्या फेरी अखेर उमेदवार निहाय पडलेली मते पुढील प्रमाणे: आडम नरसय्या नारायण 1527, चेतन पंडित नरोटे 4734, देवेंद्र राजेश कोटे 47,664, प्रोफेसर डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड 208, खिजर कुद्दूस पिरजादे 74, फारुख मकबूल शाब्दी 22,418, मनीष मधुकर कोमटे 83, रविकांत रेवप्पा बनसोडे 22, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक 147, तौफिक इस्माईल शेख पैलवान 146, दत्ता विठ्ठल थोरात 55, देविदास शंकर दुपारगुडे 23, प्रदीप नीलकंठ सर्जन 24, मनीष सुभाष गायकवाड 113, योगेश सुभाष शिदगणे 22, रवी सायन्ना मेत्रे नाईक 112, ॲडव्होकेट रोहित मोरे 65, विक्रम उत्तम कसबे 25, MD Saifan Shaikh 200, doctor Sandeep Shankarrao Adke 78.
रोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या P news 24 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.